ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. वीस जानेवारी रोजी रात्री बाराच्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पुणे लेनवर किलोमीटर पाच पॉईंट तीनशे शिवकर येथे पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत गंभीर अपघात झाला. यातील टाटा सुमो विस्टा कार क्रमांक एम एच शेहेचाळीस एन त्र्याहत्तर अडुसष्ट वरील चालक पंकज भगरे हे पनवेल ते सांगोला सोलापूर असे जात होते. पुणे लेन किलोमीटर पाच पॉईंट तीनशे जवळ आले असता त्यांच्या वाहनाच्या समोरील अज्ञात कार चालकाने अचानक ब्रेक दाबला. त्यामुळे सुमो कार चालक यांचा त्यांच्या वाहनावरील ताबा सुटला आणि कार पहिल्या लेनवरून अनियंत्रित होऊन डाव्या बाजूला लोखंडी रेलिंगला धडकली आणि रेलिंगच्या बाहेर जाऊन झाडाला धडकून उजव्या कुशीवर पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात चालक पंकज भगरे वय चाळीस राहणार H D F C circle Navin Panvel, Sanjay Khandagale वय पंचावन्न राहणार रोहिंजण यांच्या तोंडाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. तसेच सुमो कारमधील आरती भगरे, प्रवीण भगरे दोन्ही राहणार H D F C circle sector एकोणीस नवीन पनवेल, सुजित खंडागळे, सरिता खंडागळे दोन्ही राहणार रोहिंजण यांना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. त्यांना देवदूत रेस्क्यू टीमच्या मदतीने बाहेर काढून उपचारासाठी एम जी एम हॉस्पिटल कामोठे येथे खाजगी वाहन आणि I R बीच्या रुग्णवाहिकेने रवाना करण्यात आले. या अपघातात कारचे नुकसान झाले आहे. या अपघातावेळी महामार्ग पोलीस, पळस्पे मोबाईलवरील स्टाफ, देवदूत रेस्क्यू टीम आणि I R B staff हजर होते.